नाशिक प्लॉगर्स' संस्थे अंतर्गत वुमन वेलफेअर डिपार्टमेंटच्या विद्यमाने एक भव्य शॉपिंग फेस्टिवल सामर्थ्य याचं आयोजन करण्यात आलंय. हा उपक्रम खास करून स्त्रियांना व्यवसायाच्या क्षेत्रात वाव मिळावा म्हणून आयोजित केला गेला आहे. स्त्री ही समाजातील एक अत्यंत महत्त्वाची घटक आहे, जी कोणत्याही परिस्थितीत आपली शक्ती आणि क्षमता सिद्ध करायला समर्थ असते. नाशिक प्लॉगर्स संस्था आपल्या मनोभावनेने स्त्रियांसाठी एक असा मंच प्रदान केला आहे, ज्यावर त्या आपल्या व्यवसायाचा पाया रचू शकतात. 16, 17 आणि 18 मे 2025 रोजी नाशिकमधील उदाजी महाराज म्युझियम आणि केबीटी कॉलेजच्या शेजारी गंगापूर रोडवर इथे या फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले आहे. हे 3 दिवस चालणारे शॉपिंग फेस्टिवल महिलांना विविध प्रकारच्या उत्पादनांचा विक्रय आणि प्रदर्शन करण्यासाठी एक अद्वितीय संधी प्रदान करणार आहे. स्त्री शक्तीला वाव देत त्यांना नवा आत्मविश्वास मिळवून देणारा हा उपक्रम नाशिकमधील लोकांसाठी महत्त्वपूर्ण आणि प्रेरणादायी संधी ठरणार आहे. ह्या प्रदर्शनात विविध प्रकारचे स्टॉल्स असणार आहेत, ज्यात विशेषतः महिला लघु उद्योजक, छोटे उद्योजक आणि विविध वस्तूंचे विक्रेते सहभागी असतील. प्रदर्शन सकाळी 10 ते रात्री 9 या वेळेत खुले राहील. या शॉपिंग फेस्टिवलमध्ये सहभागी होण्याची संधी हुकवू नका. आपल्या प्रियजनांसोबत येऊन या धमाल वातावरणात खरेदीचा आनंद लुटा. खाद्यपदार्थ, घरगुती सजावटीच्या वस्तू आणि आणखी बऱ्याच गोष्टींची खरेदी करा. रास्त दरात उत्कृष्ट शॉपिंगचा आनंद घ्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.